Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला शहरातील गंगाधर प्लॉट येथील आरती अपार्टमेंटला आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच संपूर्ण अपार्टमेंट आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आणि संपूर्ण परिसर धुराच्या लोटाने व्यापला गेला. रहिवाशांमध्ये घबराट पसरली होती. सर्वत्र गोंधळाचे वातावरण होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाचे जवान अग्नि आगीवर नियंत्रण मिळवले आहेत. दरम्यान आपत्तीचा सामना करण्यासाठी रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली होती. अपार्टमेंटमध्ये अनेक रहिवासी अडकले असल्याने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आगीच्या वाढत्या ज्वाळांमुळे प्रशासन अधिक सतर्क झाले होते. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही आग शॉर्ट सर्किटने की अन्य कारणाने लागली त्याचा तपास सुरू आहे. आग पूर्णपणे नियंत्रण नियंत्रणात आल्यानंतरच अपघाताचे खरे कारण समोर येईल. सुदैवाने कोणतीही जीवितहानी या आगीमुळे झाली नाही. या आगीमध्ये लाखोंचं साहित्य जळून खाक झालं आहे. अपार्टमेंटमधील नागरिकांचे आठ ते दहा दुचाकी जळून खाक झाल्या आहेत. संपूर्ण प्रशासन आणि अग्निशमन दल युद्ध पातळीवर या घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांनी मदत कार्य केले आहे. घटनेची माहिती मिळताच अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, शहर उपविभागीय पोलीस अधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले होते. स्थानिक आमदार साजिद खान पठाण यांनी तात्काळ घटनास्थळी भेट घेतली. त्यांनी सांगितले की नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याबाबत कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे. हे आश्वासन आमदार साहेबांनी दिले आहे. नागरिकांना शांत राहून सहकार्य करण्याचे देखील आवाहन आमदार आणि प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.